नमस्कार मैत्रिणीं स्वागत आहे तुमचं आपल्या शिवण क्लासच्या दुसऱ्या दिवसामध्ये आज आपला शिवण क्लासचा दुसरा दिवस आहे काल आपण पहिल्या दिवशी ब्लाऊजची मापे कशी घ्यायची ते लिहून वहीमध्ये कशी घ्यायची ते बघितलेलं आहे तर तुम्हीही मी जसं पहिल्या दिवसामध्ये दाखवलेलं आहे त्याप्रमाणे तुमच्याजवळ जो, जो ब्लाऊज आहे त्याचं माप बघायचं आहे आणि ते लिहून घ्यायचं आहे आणि तुमच्या मापाचा ब्लाऊज कट करायचा आहे मी इथं बत्तीस साईजचा ब्लाऊज कटिंग केलेला आहे तर तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज तुम्हाला घातल्यानंतर परफेक्ट येईल त्यासाठी तुम्ही जवळ ह्या मापाचा ब्लाऊज न तयार करता जर तुमचा ब्लाऊज ह्याच मापाचा असेल तर ठीक आहे पण तुमच्याच मापाचा ब्लाऊज तुम्ही ज्यात दाखवल्याप्रमाणे पहिल्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मापी घ्यायची आहे आणि तो जवळचा ब्लाऊज कटिंग करायचा आहे म्हणजे तुमचा ब्लाऊज परफेक्ट आला का नाही तुमच्या लक्षात येईल तर आता आपण हे जे माप आहे हेच आपण पेपरवरती टाकून ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या व्हिडिओ पूर्ण बघा व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब कर केल्याच्यानंतर ऑलचं बटन आहे त्याला सिलेक्ट करा म्हणजे तुम्हाला मी ज्या वेळेस व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि घंटीचं बटन वाजेल जे घंटी असते ऑलच्या पुढं त्याला सिलेक्ट करा म्हणजे दररोजच्या दररोज व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया तर बघा आपण आता काय केलेलं आहे आपला शिवणक्लाचा आजचा दुसरा दिवस आहे आता याप्रमाणे आपण मापे टाकून ब्लाऊज तयार करणार आहोत आपला तर ते माप आपुल्याला समोर ठेवायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला मापे टाकायचे आहेत सुरुवातीला आपल्याला डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे डबल फोल्ड पेपर घेतल्याच्यानंतर बंद बाजू आपल्या साईडला करून घ्यायची आणि मग मापं टाकायला सुरुवात करायची तर आत्ता आपली पूर्ण उंची किती आहे बघायचं आहे पूर्ण उंची आपली बारा आहे त्यामध्ये एक इंच आपण मार्जिन मिक्स केलेला आहे म्हणजे आपण इथं तेरा इंच घेणार आहोत आपण उंची टाकायचं तयार उंची किती आपण ब्लाउजचं माप जसं लिहिलेलं आहे तसं तर आपली पूर्ण उंची बारा आहे अधिक एक इंच मार्जिन म्हणजे तेरा इंच आपण इथं घेणार आहोत बरोबर आपल्याला जसं आपण माप लिहून घेतलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही माप घ्यायचं आहे जर तुम्ही पहिल्या दिवसाचा व्हिडिओ बघितला नसेल तर पहिल्या दिवसाच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि कमेंट बॉक्समध्येही देणार आहे जेणेकरून तुम्हाला पहिल्या दिवसाचा ही व्हिडिओ बघता येईल आपण हे तर तेरा इंचाला मार्किंग करून घेतलेलं आहे तर आता तेरा इंचाला मार्किंग केलेलं आहे तर आता आपल्याला काय करायचं आहे आपल्याला सरळमध्ये इकडल्या साईडलाही तेरा इंच घेऊन बॉक्स तयार करायचा आहे तेरा इंचाचा इंचा म्हणजे आपल्याला परफेक्ट आपली मापे टाकता येतील म्हणजे उरलेला जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आपण हा उरलेला पेपर आहे आपला तो कट करायचा आणि आपला बॉक्स तयार झाला आहे त्यावरती आपली माफी टाकून घ्यायची आहे तर बघा आपला आता हे पेपर तयार झालेला आहे आता बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे आपला रुंदी आपण किती घेतलेला आहे मी तुम्हाला आता हा व्हिडिओ झाला आता उद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गळारुंदी शोल्डर मुंड्याचा कटोरी ब्लाउजचा चार्टही दाखवणार आहे आज आपण हे कटिंग करूया म्हणजे तुम्हाला कुठला भाग कसा टाकायचा चार्टमध्ये तेही तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल त्यामुळे आज आपण कटिंग बघू आणि उद्या जो चार्ट आहे तो बघू तर आता आपण बघा गळारुंदी सव्वा दोन इंच घेतलेली आहे बत्तीस साईचा ब्लाऊज आहे म्हणून गळारुंदी सव्वा दोन इंच घेतलेली आहे इथं आपण सव्वा दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे तर बघा आता तुमचा ब्लाऊज कमी जास्साईचा असेल तर अठ्ठावीस साईजचा असेल तर दोन इंच घ्या तीस आणि बत्तीस साईजचा असेल तर सव्वा दोन इंच घ्या आणि तुमचा ब्लाऊज जर चौतीस छत्तीस अडोतीस चाळीस साईजचा असेल तर तुम्ही अडीच इंच गळारून घ्या चाळीस साईजचा पुढचा असेल तर तीन इंच गळारूनदी घ्या आणि शोल्डर जे आहे ते चाळीस साईजचा ब्लाऊज असेल तर तुम्ही तीन इंच घ्या चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजसाठी साडेतीन इंच घ्या आणि अडोतीस चौतीस छत्तीस बत्तीस साईजसाठी तीन इंच घ्या आणि तुमचा ब्लाऊज जर अठ्ठावीस साईचा असेल तर अडीच इंच तुम्ही शोल्डर घ्या आणि आता उद्याच्याला मी तुम्हाला जो चार्ट देईन त्यामध्ये दे पूर्ण माहिती आहेच सव्वा दोन इंच आपण इथं घेतलेलं आहे आणि काय प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा शोल्डर आपण तीन इंच तर बघा आता आपण चार्टमध्ये कसं दिलेलं आहे तस ती इथंही मी तुम्हाला आता पूर्ण शोल्डर किती दिलेलं असतं हे पूर्ण शोल्डर टाकायचं आहे पूर्ण शोल्डर असं घ्यायचं अगोदर त्याच्यानंतर जेवढी गळारुंदी दिलेली आहे तेवढी गळारुंदी घ्यायची उरलेलं ॲटोमॅटिक आपले हे शोल्डर येतं तर आता आपण इथं गळारुंदी इथं शोल्डर घेतलेला आहे तर आता आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे समोरचा गळा आपला साडेपाच आहे अधिक अर्धा इंच मिक्स केलं आहे म्हणजे सहा इंच आपण इथं घेणार आहोत कुठं घ्यायचं तर जिथं आपण समोरच्या गळ्याला मार्क गळारुंदीला मार्किंग केलेलं आहे त्याच ठिकाणी आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे समोरचा गळा किती आहे आपला साडेपाचा आधी अर्धा इंच म्हणजे सहा इंच तर तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या आवडीनुसार ब्लाऊजच्या मापानुसार समोरचा गाळ घ्या कारण प्रत्येकाचा समोरचा गाळ पाठीमागचा गाळ आणि बाहीची उंची प्रत्येकाच्या ब्लाऊजच्या आवडीनुसार मापानुसार घ्यायचं असतं बाकीचे जे माप आहे ते आपले चार्टनुसार घ्यायचे आहेत हा आपला बॉक्स तयार झाला समोरच्या गाळाला गोलाकार व्यवस्थित दिलेला आहे जास्तही पसर गोलाकार दिल्यामुळं कटोरीचा समोरचा पार्ट जो आहे तो पसर होतो म्हणून व्यवस्थित असा गोलाकार द्यायचा आहे त्याच्यानंतर आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे तर मुंडा आपला इथं साडेपाच इंच घ्यायचा आहे तयार पाच आहे अर्धा इंच मार्जिन म्हणजे साडेपाच इंच मुंडा इथं घ्यायचा आहे आपल्याला आणि तुम्हाला माप काढताना रेश ओढताना पट्टीचा वापर करा म्हणजे रेषा सरळ येतील आपल्या डबल माप घ्या परफेक्ट माप घेतलं ना ब्लाऊज आपला परफेक्ट येतो आता आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे म्हणून छातीचा चौथा भाग येतो आपला आठ इंच आणि दीड इंच आपलं मार्जन असं साडेनऊ इंच येतं आपलं साडेनऊ इंचाला आपण मार्किंग सा, केलेलं आहे तर आता आपण खालीही आपण कसंच पद्धतीने मार्किंग करायचं आहे कमरेचं माप नाही काढलं तरी चालेल आपलं परफेक्ट येतं एक दीड इंचाला मार्किंग केली आपण एक आठ इंचाला मार्किंग केली म्हणजे छातीचा चौथा भाग आणि हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे प्रत्येक ब्लाऊजमध्ये दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे हा आपल्या छातीचा चौथा भाग आहे हे जे आहे ते आपलं मार्जिन आहे तर आता मुंडेचे आकार द्यायचे आहेत मुंड्याचा आकार देताना पाठीमागचा जो मुंडा आहे तो दीड इंचा घ्यायचा आहे समोरचा मुंडा आहे तो एक इंचाचा घ्यायचा आहे प्रत्येक ब्लाऊजला मुंडा जो आहे तो एक आणि दीड इंचाचा घ्यायचा आहे मुंड्याला आकार देताना आपल्याला पेपर आपल्या साईडला करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं तो गोल आकार देऊन घ्यायचा आहे आता आपल्याला दुसरा आकार आप एक इंचाचा आकार देताना जे दीड इंचाचं मार्जिन आहे तिथूनच आपल्याला इथंपर्यंतच आकार एवढाच असा देऊन घ्यायचा आहे हे जे आहे ते आपलं मुंड्याचे आकार आहे तर मुंडेचे आकार झालेले आहेत आता क्रॉसपट्टी काढायची क्रॉसपट्टी कशी काढायची आपल्याला तर बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर इकडल्या साईडला आपल्याला तीन इंचावरती मार्किंग करायचं आहे इकडच्या साईडला अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे तर इथंही नंतर आपण अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे अडीच इंचाचा आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे आणि कर्वमध्ये आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे पेपर आपल्या साईडला करायचा सा। आणि व्यवस्थित असा असा कर्वामध्ये थोडासा आकार दिला ना क्रॉसपट्टीही व्यवस्थित बसते ब्लाऊज आपला कटोरीचा आकारही व्यवस्थित येतो म्हणजे एक आकार दिल्यामुळं आपले दोन पार्ट ब्लाऊजचे व्यवस्थित बसात म्हणजे क्रॉसपट्टीचाही आणि कटोरीचाही कटोरी आणि क्रॉसपट्टी परफेक्ट इथं बसते सेफ समोरचा व्यवस्थित येतो छातीमध्ये ब्लाऊज आपला परफेक्ट बसतो तर आता आपली क्रॉसपट्टी ही तयार झालेली आहे तर आता आपल्याला कटोरी तयार करायची आहे कटोरीचं माप कसं टाकायचं आपला छातीचा भाग भागाने जे मार्जन आहे त्याचा मध्य घ्यायचा आहे आपल्याला म्हणजे साडेनऊ इंचाचा मध्य तुमचं जितकं असेल त्याचा मध्य घ्यायचा तुम्हाला म्हणजे कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू दे त्याचा मध्य घ्यायचा आहे म्हणजे कुठल्याही साईजचा ब्लाऊज असतो तिचा चौथा भाग दि जे दीड इंच आपलं मार्जिन आहे त्याचा मध्ये काढायचा आहे मध्ये कसा काढायचा टेप ठेवायचा आणि टेप जो आहे तो डबल फोल्ड करायचा आणि मार्किंग करायचं म्हणजे गणिती करण्याची गरज पडत नाही बरोबर इथं मार्किंग केलेलं आहे तर इथं आपल्याला एक इंचाच्या मुंढ्यापासून अडीच इंचावरती मार्किंग करा आणि चाळीसच्या पुढचे ब्लाऊज असतील तर तीन इंच मार्किंग करा चाळीसच्या आतले ब्लाऊज असतील तर अडीच इंच करा आणि अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज असेल तर दोनच चिंचावरती हे मार्किंग करा हे सांगितलेले पॉईंट आहे ते तुमच्या ब्लाऊजच्या साईजनुसार तुम्ही चेंजेस करा आणि इथं समोरच्या गळ्याच्या तिथं एक इंच घ्या प्रत्येक ब्लाऊजला इथं एकच इंच घ्यायचं आहे प्रत्येक ब्लाऊजला मध्ये काढायचं मुंडेपासून घेणार घेणारा अंतर आहे ते अठ्ठावीस साईजच्या ब्लाऊजला आठ दोन घ्या तीस ते चाळीस साईजपर्यंत अडीच घ्या तीसच्या पुढच्या ब्लाऊजला तीन इंच घ्या तर हे तिन्ही पॉईंट आपल्याला असे जोडून घ्यायचे बघू शकता कटोरी आपली गोल एकदम व्यवस्थित आताच एवढी गोल आली आहे डबल कटोरी वाढवल्यानंतर आणखीन आपली गट कटोरी जी आहे ती परफेक्ट एकदम गोल येणार आहे म्हणून अशा पद्धतीने आपण ब्लाऊज तयार केलेला आहे समोरचा पार्ट आपला रेडी झालेला आहे आणि त्याचबरोबर आपला पाठीमागचा भागी त्याच्यासोबत निघणार आहे आता हे कटिंग कसं करायचं कटिंग करताना आपल्याला इकडच्या साईडने कटिंग करत आहे तर ह्यामध्येही तुम्हाला काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ रोजच्या रोज बघा जे अपलोड होतील आठवड्यातून तीन वेळेस ती व्हिडिओ बघा तीन चार वेळेस जेव जसं होईल माझ्या पद्ध वेळेनुसार तसं पद्धतीने मी व्हिडिओ अपलोड करत जाईन तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओ बघा आणि भरघोस या फ्रीमध्ये क्लास शिका अगोदर एक इंचाचा मुंडा कट केलेला आहे गळारुंदीला कट दिलेला आहे इथं गळारुंदीला कट दिल्याच्यानंतर दोन्ही पाठ वेगळे करायचे गळारुंदीला कट कट द्यायचा तर समोरचा पाठीमागचा भाग आपल्याला कट झालेला गळारुंदी एकच यावी म्हणून आपण इथं कट दिलेला आहे म्हणजे ज्यावेळेस आपण पाठीमागचा भाग कट करू त्यावेळेस आपल्याला गळारुंदी डबल माप टाकण्याची गरज पडणार नाही साईडला ठेवू हे कट करूया आता आता मी तुम्हाला क्रॉसपटी कट करून दाखवते म्हणजे तुमच्या असं व्यवस्थित लक्षात येईल की खरंच आपली क्रॉसपटी तयार व्यवस्थित झालेली आहे कटोरी वाढवल्यावरही बघू शकता तुम्ही बघू शकता क्रॉसपट्टीचा आकार असा आल्यानंतर दिसतानाही समोर ब्लाऊज व्यवस्थित दिसतो बसतोही छातीमध्ये व्यवस्थित आणि समोरचा ही आपल्या भागात व्यवस्थित आलेला आहे कटोरी ही परफेक्ट आपला गळा येणार आहे आता एक इंचा मुंडा कट करायला अजिबात विसरायचं नाही काय होतं एखाद्या का वेळेस हा जर तुमचा पाठ कट करायचा विसरला तर समोरच्या भागामध्ये खूप सारा घोळ येतो त्यामुळे हा भाग कट करायला बिलकुल विसरायचा नाही समोरचा पाठ कट केला की हा पार्ट कट करून घ्यायचा आहे आता आपण आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाठ तुमच्या पाठीमागच्या गळ्याची उंची कशी घ्यायची तर आता आपल्या पाठीमागच्या गळ्याची उंची आलेली आहे चार अधिक अर्धा बरोबर साडेचार कस तर कसं घ्यायचं तर वरतून आपण गळ्याची उंची घेत असतो अशा पद्धतीने उंची घेतो जितके आले आहे त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करत असतो बरोबर तर आता आपल्याला काय होतं डीप गळी असतील डिझाईनची गळी असतील तर पाठीमागच्या भागानं नीट व्यवस्थित लक्षात येत नाही म्हणून खालचा जो पार्ट आहे जितका असेल तुमचा खालचा कमरेचा तो घ्यायचा त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचा आपलं इथं तयार चार आहे अर्धा इंच मिक्स केलं म्हणजे खालच्या बाजूने साडेचार इंचावरती मार्किंग करायची सव्वा दोन इंच गळारून बी घ्यायची आणि हे बघा हे असं मार्किंग करायचं हवं त्याप्रमाणे तुम्ही चौकोनी किंवा गोल आकार इथं देऊन घ्यायचं आहे आणि हे कट कर करायचं आहे पाठीमागच्या गळ्या इंची गळ्याची काढण्याची एकदम सोपं मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे आपला पाठीमागचाही भाग तयार आहे व्यवस्थित आपण आणखी थोडासा मुंड्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित थोडासा करून घ्यायचा म्हणजे व्यवस्थित आपला आकार तयार झालेला आहे कटोरी आहे आपली योगपट्टी आहे आणि हे आपल्या समोरचा पार्ट आहे तर हे मुंडेचे आकार आपली इथं अशी आले पाहिजे म्हणजे पाठीमागचा मुंडा आहे तो अर्धा इंच जास्त पाहिजे समोरच्या भागात तर आता आपण कटोरी आहे ती वाढवून घ्यायची आहे तर असं स्टेप बाय स्टेप आपण एक पेपर कटिंग केलं तर आपण आपला ब्लाउज एकदम परफेक्ट येतो तरी कटोरी आहे ती मध्यभागी ठेवून घ्यायची आहे अशी आणि मध्यभागी ठेवल्याच्या नंतर जसं तसं मार्किंग करायचं आहे तर काय काय जण क्रॉस कटोरी ठेवूनही मार्किंग करतात तर तसंही बरोबर येतं पण सहज आणि सोपं वाटेल त्या पद्धतीने आपण नेहमी शिकत असतो त्यामुळं अशा सरळ कटोरी ठेवून मार्किंग करायचं आहे क्रॉस कटोरी ठेवूनही व्यवस्थित येतं ते आणि हे एकच आहे पण तुम्ही असंच ठेवा म्हणजे तुम्हाला लवकर लक्षात येईल आणि बरोबर परफेक्ट लवकर लक्षात येईल सोपंही वाटतं हे जे अंतर आलेलं आहे आपलं हे बघायचं आहे किती आहे स्वपाचं आहे त्याचा मध्य कसा काढायचा डबल फोल्ड टेप करायचा मध्य काढताना टेप जो आहे तो डबल फोल्ड करायचा म्हणजे तुम्हाला गणित करण्याची वेळ येत नाही मार्किंग करायचं आहे मार्किंग केल्यानंतर खाली मध्य काढला तिथं दीड इंचावरती मार्किंग कुठलाही ब्लाउज असू द्या कटोरी तयार करताना म्हणजे कटोरी वाढवताना ह्याचा मध्य काढायचा मध्य काढला की खाली दीड इंच घ्यायचं त्याच्यानंतर तीस साईजचा ब्लाऊज आहे म्हणून इथं सव्वा एकच इंच घ्यायचं इकडेही आपल्याला सव्वा एकच इंच घ्यायचं आहे कारण दीड इंच घेतल्यानंतर कटोरीचा भाग भरपूर मोठा होतो म्हणून सव्वा एक इंच सव्वा एक इंच घ्यायचं आहे चाळीच्या पुढच्या ब्लाऊजला दीड इंच घ्या चाळीच्या आतल्या ब्लाऊजला सव्वा एक इंच घ्या अठ्ठावीस आणि तीस साईजच्या ब्लाऊजला तर तुम्ही एकच इंच घेऊन कटोरी वाढवा म्हणजे कटोरी परफेक्ट येईल तर तुम्हाला कटोरी वाढवायचा चाट ही मी तुम्हाला देणार आहे एक एक करून मी तुम्हाला पूर्ण चार्ट देईन म्हणजे तुम्हाला जेणेकरून तुमचा ब्लाऊज परफेक्ट येईल आता हे आणि हे पॉइंट जोडून घ्यायचे आहेत क्रॉसमध्ये तर बघा आता आपल्याला समोरच्या गळ्याला काहीच न घेता बरोबर क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे तर हे असं का तर समोरच्या भागामध्ये जर आपण जास्तच जा मार्किंग मार्जिन घेतलं तर समोरचा कटोरीचा भाग आपला खूप मोठा होतो गळा पसरट होतो पायपिंग करताना ऑलरेडी आपण इथं ओढला जातो तो आपला भाग त्यामुळं इथं आपण अंतर न वाढवता क्रॉसमध्ये हे मागी करायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला इथं फक्त पाव इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि गोल आकार देत ह्या दे, पॉईंटला ॲटोमॅटिक जॉईन व्हायचं गोल आकार ॲटोमॅटिक येतो आपला बघा एवढी कटोरी गोल आली आहे ना तर छातीमध्ये तुमची कटोरी एवढी परफेक्ट बसणार आहे तर बघू शकता हे तेवढ्या सुंदर पद्धतीने आपली कटोरी गोल तयार झालेली आहे हे कट करूयात आपण हे जे आहे ते आपण कट करू आणि कटोरीला टच कसा घ्यायचा ते बघू आता हे लवकर कटोरी गोले व्यवस्थित आलेली आहे आता इकडचं टोक इकडच्या टोकावरती ठेवायचं आहे अशा पद्धतीने आणि आपल्याला बरोबर इथं दीड इंच घ्यायचं आहे आणि वरती अडीच इंच घेऊन हे असं टुरी कसली सुंदर आलेली आहे एकदम गोल आणि परफेक्ट अशा पद्धतीनं आपलं तयार झालेलं आहे ह्याच्यावरती जर मार्किंग करायचं म्हटलं तर आपल्याला इकडच्या साईडला आपण दीड इंच घ्यावं लागतं इकडच्या साईडला दीड वरती अर्धा इंच आणि ही क्रॉसमध्ये आपल्याला असं मार्किंग करायचं आहे अशा पद्धतीनं तुम्ही कुटारी ब्लाऊजची कटिंग करा आणि मला नक्की सांगा तुमचा ब्लाऊज कसा कटिंग झालेला आहे कटिंग करताना काय प्रॉब्लेम आला का ही कटिंगची पद्धत कशी वाटली ते नक्की सांगा बाई कटिंग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे फ्रीमध्ये शेवन क्लास शिकायचा असल्यास आणि दररोज व्हिडिओ अपलोड होईल त्याप्रमाणे बघून तुम्ही घर बसल्या क्लास शिकू शकता तर ठीक आहे मैत्रिणी भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण होईल त्याबद्दल धन्यवाद